नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील ऐरोली परिसरातील भारत बिजली समोरील लोखंडी बीम दुपारी मुसळधार पाऊस सुरू असताना कोसळला, मात्र जीवितहानी नाही. ठाणे बेलापूर हायवेवरून ऐरोली व मुलुंडकडे जाण्यासाठी भारत बिजली समोर रेल्वे पुलाखालून जाणारा रस्ता, या रस्त्यावरून असंख्य लहान मोठी वाहने जात असतात. रेल्वे पुलाखालून अवजड वाहने जाऊ नयेत यासाठी रेल्वे प्रशासनाने लोखंडी बीम लावले आहेत, त्यामुळे अवजड वाहने जात नाहीत. मात्र काही वाहनं जाण्याचा प्रयत्न करत होते, यामुळे अनेक वेळेला लोखंडी बीमला धक्के बसले आहेत. याकडे मात्र रेल्वे प्रशासनाने लक्ष दिले नाही. याच लोखंडी बीममधून महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिक वितरण विभागाची अकरा केव्हीची केबल टाकण्यात आली आहे. या केबलमुळे बीम खाली कोसळला नाही, नाहीतर मोठी दुर्घटना घडली असती, असे वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने व नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. दुर्दैवी घटना घडली असता ताबडतोब वाहतूक विभागाचे कर्मचारी, नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी, रेल्वे प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी पाहणी केली. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक अशोक पाटील, पदाधिकारी राजेश मडवी, सुरेंद्र जिरंगे, अनिल नागते यांनी घटनास्थळी पाहणी केली व तातडीने रस्ता नागरिकांसाठी सुरू होण्यासाठी युद्धपातळीवर काम करण्याच्या सूचना दिल्या. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी उपाययोजना करावी, असे भाजपच्या पदाधिकारी यांनी सांगितले.
त्याचं म्हणलं तर सहा ते सात घंटे लागतात, कारण दोन जॉईन मारावं लागतं आपल्याला प्रत्येक, कारण ती केबल वरती नाही, आतमध्ये.
तोपर्यंत रस्ता तर बंद नाही ठेवू शकत. पहिलं तर बाजूला
ही केबल कुठं, हे कनेक्शन कुठं दिलंय का अकरा केव्हीचं?
पुढे.
हा?
पुढे तीन सोसायटी.
कुठल्या कुठल्या?
एक तर आपलं रबाळे रेल्वे स्टेशन आहे, ब्लॅकस्मिथ आहे आणि पेट्रोल पंप पाच.
रबाले स्टेशन पूर्ण याच्यावर आहे? हो, स्टेशन पूर्ण.
आणि पा पेट्रोल पंप पाचचा.
रोड खोदायची गरज नाही तुम्हाला.
ते- ते- त्या- ह्याच्या-
केबल अकरा केव्हीची आहे, एवढी स्ट्रॉंग केबल आहे ती. नाही, यांना किती काही केलं तरी दोन तुकडे करावे लागतील केबलचे. दोन तुकडे सुद्धा जॉईंटच मारायचे.
नाही नाही, असं शिफ्ट करू शकतात ना त्याच्यावरती. साहेब, हे तर आहे, त्याच्याकडे पण बघायला लागेल.
मतलब आपका तो आपका टूटने की राह देख रहे थे क्या फिर आप?
टूटने तक करोगे क्या आप?
नहीं करने का ऐसा क्या होता है यार?
टूटने तक आप वेट करोगे?
देखिए, हम डबल प्रोटेक्शन प्रोटेक्शन लगा के रखे हैं, एक वो और एक ये.
नहीं, मगर अपघात होने के बाद अपन मतलब
टूटा नहीं है, ये कुछ बात करने का तरीका ना. अभी वो है, वो कभी टूट जाएगा और कोई बस के ऊपर गिर गया तो?
नहीं, मतलब टूटने का अपन राह देख रहे हैं क्या?
अरे नहीं नहीं, होने का बात नहीं करते.
मगर अरे अपघात होने से पहले
कुछ होने के बाद नहीं, सब चेक करो.
अरे, ऐसा नहीं होता है भाई, ऐसा नहीं होता है.
करना चाहिए ना.
देखिए सर,
अभी अगर ये
अंदर अंदर
मंत्री साहेब मंत्री साहेब, तुम्हाला किती वेळ लागेल?
जिंका. हे बघ, ह्यांनी परमिशन दिली, हे केबल काढायची, त्या वरती टाकायची, पण मधून नाही घालायची.
नहीं नहीं, सुनिए सर, नहीं नहीं, अभी अगर टेम्पोररी आपको क्रॉस कराने हैं, ट्रैफिक पार कराने हैं, उसके लिए परमानेंट तो सोल्यूशन नहीं है.
ह्याच्यावरती. परमनंट आहे.
परमानेंट
ते बी आहे ना, सँक्शन आहे ना ते पूर्ण.
साहेब, टाकून घ्या ना आता.
ठीक आहे, हात टाकून घेतो.
करून घेऊ आपण पहिल्यांदा ट्रॅफिक.
पहिलं ट्रॅफिक खुलं करून द्या लोकांना.
ऐक.
जल्दी से फटाफट एम एस सी बी को परमिशन ले लो और करके ले लो फटाफट.
हाँ, फटाफट. ये नहीं.
क्या अभी किसी का राह देख रहे हैं आप?
और
परमिशन किसका चाहिए? आप परमिशन किसका ले रहे हैं?
हो, टीम बोलवली का?
आप है ना?
है ठीक है.
आप बता दो ना, ऊपर बताना पड़ेगा
पुरी साहेब आहेत ना?
चालीस का ब्रिज.
कुठे गेले पुरी साहेब? कुठे गेले?
या ठिकाणी जे एक दुर्दैवी घटना घडलेली आहे ते म्हणजे आज जो का सबवे आहे ऐरोलीचा, जो पूर्वीपासून जो होता, त्या ठिकाणी जो हा गाळ टाकलेला आहे, का संदर्भात ही जी आहे का आता या ठिकाणी दुर्दैवी घटना घडलेली आहे.
आपण या ठिकाणी पाहतच असाल, या ठिकाणी जो अ, ऐरोली सेक्टर तीन ब्रिजच्या खाली अ, जो लोखंडी अ, म, जो अ, लोखंडी अ, या ठिकाणी जो अ, ब्रिज आहे, ज्या ठिकाणी लोखंडी कमान आहे, ही कमान रेल्वेकालीन असल्यामुळे अनेक वर्षापासून सी बीची अकरा केवीची लाईन देखील या ठिकाणी गेलेली आहे. तर एम एस सी बीची जबाबदारी आणि त्याचबरोबर ही रेल्वे प्रशासनाची जबाबदारी, याकडे लवकरात लवकर रेल्वे प्रशासनाने लक्ष द्यावं आणि यामुळे या सेक्टर तीनमध्ये पूर्ण मेन रोड हा बंद झालेला आहे. तरी लवकरात लवकर हा रोड खुला करण्याकरता नागरिकांना खुला करण्यात यावा. या ठिकाणी ट्रॅफिक हवालदार असो, सगळे एम एस सी बीचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी काम करतायत, परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी याकडे विशेषतः लक्ष देणं फार गरजेचं आहे.
या ठिकाणी विविध ठिकाणी असे हे जे कर्टन्स टाकलेले आहेत, तर याची तप
पूर्ण नवी मुंबईमध्ये रेल्वेने जे असे जे कमानी बनवलेले आहेत, ज्या लोखंडी आहेत, त्या लवकरात लवकर त्याचा तपास करावा. ज्या ठिकाणी सडलेल्या आहेत, धोकादायक आहेत, त्या काढून त्या ठिकाणी तत्पर नवीन बसवण्यात याव्या.
ते आता पोलीस स्टेशनच्या समोर नाही सबस्टेशन तिथून सप्लाय पुन्हा चॅनल म्हणजे त्याला संबंध नाही त्याच्यात त्या दोन.
म्हणजे आता ही लाईन बंद झाल्यावर काय काय बंद होईल?
आपलं ऑफिस रबाळे रेल्वे स्टेशन.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.